आजी, तू वरच्या खोलीत जा पाहू. माझे मित्र येणार आहेत. अनिल कठोर आवाजात आजीला म्हणाला. हॉलच्या एका कोपऱ्यात शांतपणे चादरीत पाय गुंडाळून बसलेल्या कमला आजींनी थोडंसं हसत म्हणायचा प्रयत्न केला, पण बाळा, मी तर इकडे बाजूलाच बसले आहे ना, माझा काही त्रास होणार आहे का? अनिरुद्धच्या डोळ्यात मात्र अधीरता होती. नाही, तू इथे थांबू नकोस. तुला त्यांनी पाहिलं तर ते माझी थट्टा उडवतील. तू वरती जा पाहू. त्याचा आवाज एवढा कडवट होता की आजीने पुढे काही बोलायची हिंमतच केली नाही. तितक्यात स्वयंपाकघरातून आवाज आला, हो माई, तुम्ही वरती जा. लोकांच्या समोर का लाजवता आम्हाला? आता मात्र कमला आजीच्या हृदयावर खोलवर जखम झाली. आपल्या मुलाच्या घरात, आपल्या नातवाच्या डोळ्यात आपण खरंच ओझं झालो आहोत का, अशी जाणीव त्यांना झाली. ही जाणीव अंगावर काटा आणणारी होती. कमला आजीची कंबर वाकली होती. गुडघे खूप कमजोर झाले होते. जिना चढून वर जाणं त्यांना अशक्य वाटत होतं. पण तरीही त्या उठल्या. त्यांनी एका हाताने रेलिंग पकडून हळूहळू वरच्या अंधाऱ्या खोलीकडे निघाल्या. त्या क्षणी शेजारच्या खोलीत बसलेला त्यांचा मुलगा मकरंद, जो एक वरिष्ठ अधिकारी होता, तो हे सगळं ऐकत होता. त्याच्या डोळ्यात पाणी आलं, पण त्याचे ओठ मात्र बंदच राहिले. कारण त्याला माहीत होतं, तो बोलला तर त्याची पत्नी आणि मुलगा त्यालाच दोष देतील, त्यालाच उलटसुलट बोलतील. त्या रात्री जेवताना प्रज्ञा म्हणाली, अहो, आता तुम्ही आमचं ऐकणार आहात की नाही? आता आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. काल जिल्हाधिकाऱ्याच्या बायका घरी आल्या होत्या. तुमची आई त्यांच्यासमोर ज्या पद्धतीने बसली होती आणि ज्या पद्धतीने बोलली ते पाहून मला तर खूप लाज वाटली. मी तर त्यांना सांगून टाकलं, ते आमच्या दूरचे नातेवाईक आहेत. हे ऐकून मकरंदचा घास घशातच अडकला. तो काही बोलणार होता, पण शब्द तोंडातच अडकला. त्याच्या मनातल्या प्रत्येक शब्दाला सामाजिक प्रतिष्ठेच्या साखळ्यांनी जणू त्याला कैद करून ठेवलं होतं. आईच्या डोळ्यातली माया आणि पत्नीच्या डोळ्यातला रोष या दोन आगीमध्ये तो रोज होरपळून निघत होता. दिवस जात होते. हे अपमानाचं ओझं कमलाबाई रोज झेलत होत्या. मुलाच्या करिअरला धक्का लागू नये, कुटुंबात भांडण होऊ नये म्हणून प्रत्येक वेळी मकरंद शांत राहायचा. एका संध्याकाळी कमलाबाई हळू आवाजात मुलाला म्हणाल्या, मकरंद, मला गावाला नेऊन सोड. खूप दिवस झाले. तिथली माती, तिथलं आकाश मी पाहिलं नाही. मला तिथली आठवण येत आहे. ती माती मला बोलावत आहे. इथं माझं मन लागत नाही. मकरंद चकित झाला. पण आई, तिथे आपलं कोण आहे? तिथे तुला कोण बघणार? तू कोणापाशी राहणार? अरे, गावकरी आहेत ना, तुझा काका आहेच. मी बरी राहीन तिथे. तू काळजी नको करूस.
तेवढ्यात प्रज्ञा म्हणाली, हो हो, अगदी बरोबर बोलत आहेत माई. तुम्ही त्यांना गावाला सोडून या. त्यांना चांगलं वाटेल आणि आम्हाला पण सोयीचं होईल. हे ऐकून जणू मकरंदच्या मनाला हजारो काटे टोचले. पण त्याने आईला गावात सोडायचा निर्णय घेतला. आईला सोडून परतताना गाडी चालवताना मकरंदच्या डोळ्यात पाणी आलं होतं. मी किती दुबळा आहे, किती कमजोर आहे, या जाणीवेने त्याचा आत्मा तडफडत होता. गावातल्या जुन्या वाड्यात कमलाबाई पुन्हा राहू लागल्या. आजूबाजूचे लोक त्यांच्याशी आदराने वागत होते. पण मुलाचा आणि नातवाचा चेहरा न पाहिल्याने कमलाबाईंच्या मनात खोल एकाकीपण घर करून बसलं होतं. रात्री त्या देवघरात बसून मुलासाठी प्रार्थना करायच्या, देवा, माझ्या मकरंदला सुखी ठेव. मी दुःख सोसेन, पण त्याला काहीही होऊ नये. काही दिवसांनी मकरंदचा काका डॉक्टर सुरेश, जो अमेरिकेत अनेक वर्षे राहिला होता, भारतात आला. घरात पाऊल ठेवताच त्याने विचारलं, अरे मकरंद, वहिनी दिसत नाहीत, कुठे आहेत? प्रज्ञा निर्विकार स्वरात म्हणाली, त्या गावात राहतात. इथे त्यांचं मन लागत नाही. सुरेशराव समजूतदार होते. लगेच त्यांनी दुसऱ्या दिवशी गावाला जाण्याचं ठरवलं. गावात पोहोचल्यावर सगळ्यांनी जे दृश्य पाहिलं ते अंतःकरण हादरवणारं होतं. कमलाबाई तापाने फणफणत होत्या. अशक्त शरीर खाटेवर पडलेलं होतं. डॉक्टर सुरेश धावत जाऊन त्यांच्याजवळ बसले. डोळ्यातून आसवे वाहू लागली. अरे मकरंद, ही तुझी आई आहे? अरे, तिचं हे हाल बघूनसुद्धा तुला लाज वाटत नाही का? त्यांनी संतापाने विचारलं. नाही देवराज, माझ्या मुलाचा दोष नाही. मी स्वतःच गावाला आले आहे, कमलाबाई अजूनही मुलाचं रक्षण करत म्हणाल्या. पण सुरेशराव रागाने म्हणाले, नाही वहिनी, मला सगळं कळतंय. प्रज्ञा, तुला तुझ्या सासूचं साधेपण नकोसं वाटतं का? समाजात कमीपणा येतो म्हणून तुम्ही असं वागलात का? प्रज्ञा नजरेला नजर घालू शकली नाही. ते पुढं म्हणाले, मकरंद, आज तू ज्या उंचीवर आहेस ना, ते फक्त तुझ्या आईच्या संघर्षामुळे. तुला आठवतं का, लहानपणी तू छतावरून पडला होतास. तुझा एक डोळा गेला होता, पाठीचा कणा मोडला होता. त्यावेळी तुझ्या आईनं स्वतःचा डोळा आणि हाड तुला दिलं होतं, म्हणून आज तू उभा आहेस. संपूर्ण घरात शांतता पसरली. हे ऐकताच मकरंद थरथरला. तो आईच्या पायाशी बिलगून रडत म्हणाला, आई, मी पाप केलंय. मी गप्प बसलो, तुझा अपमान सहन केला. मला माफ कर. आता तू माझ्यासोबतच राहशील. मला कुणीही थांबवू शकत नाही. प्रज्ञाच्या डोळ्यातूनही अश्रू वाहू लागले. ती अपराधीपणाने आजीकडे बघत होती. कमलाबाई तिचं मन ओळखून प्रज्ञेला तिने बोलावलं आणि ती म्हणाली, मकरंदला म्हणाली, मकरंद, सावध. जर तू माझ्या सुनेला माझ्यापासून दूर करायचा प्रयत्न केलास तर मी तुला घराबाहेर काढीन. अनिरुद्धनं धावत कमलाबाईच्या पायाला हात लावला. आजी, मला माफ कर. मी चुकीचं बोललो. मला माझ्या मित्रांची लाज वाटत होती.
पण खरी लाज तर माझ्या वागण्यात होती. कमलाबाईच्या हृदयात समुद्रासारखी विशालता होती. तिनं सगळ्यांना माफ केलं. ही घटना सगळ्यांच्या आयुष्याला धडा देऊन गेली. मकरंदला समजलं की प्रतिष्ठा, समाज, पद हे सगळं क्षणभंगुर आहे. खरी ताकद तर आईच्या आशीर्वादात असते. घर पुन्हा हसण्यात आणि मायेच्या गोडीत न्हावून निघालं. तर मित्रमैत्रिणींनो, कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.